हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज आहे बुधवार. शुक्रवारी रोनीची टिफिन बॅग हरवली होती, म्हणजे सापडलीच नाही ती कुठं गेली. आधीही मी सांगितलं की व्हॅनमध्ये नव्हती आणि शाळेतही नव्हती असं म्हटलं होतं. तर ही बॅग आज मिळाली आहे आणि आज बुधवार आहे. शुक्रवारपासून बुधवारपर्यंत तो जो टिफिन आहे तो आहे तसाच होता, भरलेला होता, कारण ती बॅग जी होती ती व्हॅनमध्येच म्हणजे बसमध्येच राहिली होती. त्यांना ती बसमध्ये सापडली नाही, ती नंतर त्यांना सापडली. तर त्यांनी आज सकाळी तो टिफिन दिला आहे आणि तुम्ही समजू शकता, आणि टिफिन भरलेला आहे. तर शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार आणि आज आहे बुधवार, म्हणजे सहावा दिवस आहे आणि सहाव्या दिवशी तो टिफिन मिळाला आहे म्हटल्यावर त्यातलं जे अन्न आहे ते कसं झालं असेल. भयंकर वास येत होता, भयंकर. आम्ही त्यावर आधी परफ्यूम पण मारला, परफ्यूम लावला आणि नंतर ओपन करत होती, पण इच्छा झाली नाही. तो टिफिन तसाच ठेवला. जर तो ओपन केला असता तर त्या वासानं दिवस पार कसा तरी जाईल, पण तो स्वच्छ करून घ्यावाच लागेल असो. तर मी त्याला काय ओपन केला नाही, परफ्यूम वगैरे मारून घेतला आणि तिथंच तसंच ठेवलं. चहा केला होता, चहा बनवला होता. रोनितला आज कोबीची भाजी दिली होती. आज फक्त त्याच्यापुरताच कोबीची भाजी बनवली होती, कारण इच्छा अजिबात नव्हती कोबीची भाजी खाण्याची. मागच्या गेल्या 2-4 वेळा होऊन गेली बरं, म्हणजे सतत चालू कोबीची भाजी करणं चालूच होतं आणि आज अजिबात इच्छा नव्हती की परत ती कोबीची भाजी करायची. तर मग मी फक्त रोनितपुरता टिफिनलाच तेवढी बनवली. चहा केला होता, चहा काढला आणि आज वातावरण बाहेर छान असं गार वारं चालू होतं, खूप छान वाटत होतं. म्हणून मग बाल्कनीत बसून आज मस्त चहा पित होतो आणि गप्पा मारत होतो. आणि तिथं कपाट ठेवली होती, तर त्यावरही थोडंसं डिस्कशन आमचं सुरूच होतं की इथे ओके आहे का, पाऊस जर लागला तर त्या पाऊस लागायला नको म्हणून मी त्यावर एक प्लास्टिकचं कव्हरही टाकून घेतलं आहे. तर आता ऑप्शन नाही आहे, ठेवणार कुठं आणि लगेच ती देताही येणार नाही, कोणाला देणार ना लगेच कपाट. तर आणि असं पण स्टोरेजसाठी काही ना काही लागत असतं. बराच सामान जो असतो इकडं तिकडं अस्ताव्यस्त पडलेला असतो, तर त्यासाठी कपाट ही लागतेच लागते. तर मग बाल्कनीत एका साईडला ठेवली तर फारसा असा काही फरक पडणार नाही मला असं वाटते. आणि त्यावर मी प्लास्टिक सीट टाकून घेतल्या आणि थोड्या दिवसात ना मी त्याला वॉलपेपर येतं, वॉटरप्रूफ वॉलपेपर येतं, तर ते लावून घेईल, जेणेकरून ती कपाट पावसानं खराब होणार नाही. तर ते मागवून घेईल. आता इथं मस्त असा निवांत चहा पिऊन घेते आणि त्यानंतर त्या टिफिनमधलं जे अन्न आहे ते एका बॅगमध्ये भरून मला डस्टबिनमध्ये पटकन ठेवावं लागेल, जेणेकरून जेव्हा त्या मावशी येतील तेव्हा ते असाही ओला कचरा सुका कचरा वेगळा वेगळाच असतो, तर मग ते नेतील, घेऊन जातील. तर ते क्लीन करून घेते आता थोड्या वेळाने.
ही ना एक पर्स आहे माझी, जी मी म्हणजे आता जवळजवळ 5-6 वर्ष झाले असतील तेव्हा घेतली होती. तर ही जवळजवळ 2-2.5 हजाराची पर्स आहे की मी 5-6 वर्षापूर्वी घेतली होती आणि मी चांगल्या ब्रँडेड शोरूममधून ही घेतली होती, मॉलमधून घेतली होती. तर मी ही वापरत नव्हते, कारण असं कुठं बाहेर गेलो छान असं फिरायला वगैरे किंवा पार्टी वगैरे असं काही असलं तर त्यासाठी म्हणून मग मी ही ठेवली होती. मोजून एक 2-3 वेळाच वापरली. गावाकडं गेले किंवा काही लग्न वगैरे होतं तेव्हाच मी 2-3 वेळा काढली आणि अशीच ठेवलेली होती. पलंगाच्या इथं पॅक करून ठेवली होती. असं पण नाही की अशीच ठेवली होती, व्यवस्थित ठेवली होती. आणि बघा तिचं काय झालंय ठेवून ठेवून. एवढ्या महागड्या बॅगचं सगळं असं स्किन निघायला सुरुवात झाली. हे बघा, म्हणजे मी मोजून 2-3 वेळा वापरली आणि त्यात आता असं झालं की ती वापरण्याच्या याचीच राहिली नाही. आतून एकदम छान आहे, एकदम फिनिशिंग वगैरे. आता ब्रँडेड आहे, चांगली आहे म्हटल्यावरती फिनिशिंग वगैरे त्याची चांगलीच राहणार. पण ठेवून ठेवूनच त्याचं बघा कसं झालं आहे. म्हणजे एवढ्या महागडी बॅग वाया गेली माझी. हे बघा, काहीही नाही करू शकत. ठीक आहे, हँडलला केलं. माझ्या एका फ्रेंडने मला सजेस्ट केलं होतं की हँडलला असं छान असं वर्क वगैरे किंवा स्टोन वगैरे लावू शकतो. पण मला असं वाटलं की हां होऊन जाईल स्टोन वगैरे लावून. पण नंतर बघितलं की त्याचं ना साईडला पण असं थोडं थोडं निघायला सुरुवात झाली. हे बघा, हे बघा, इथे साईडला पण निघतंय. त्यामुळे ती असं वापरू नाही शकत. हे असं आतमध्ये झालंय, म्हणजे ठेवून ठेवून ती खराब झाली. आता आता ती असं झालंय की टाकूनच द्यावी लागेल. हे इथं पण असं झालंय. असो, पर्याय नाही आता टाकून देण्याशिवाय.
आजचा बेत आहे, आज गुळाची पोळी केली आहे छान, चपाती. रोनितला सकाळी कोबीची भाजी दिली होती, थोडीशी होती तर ती कोबीची भाजी, आणि आज मसाले भात बनवला होता सकाळी सकाळी छान. तर आजचा असा बेत आहे मस्त.
मिस्टर गेलेत आता ऑफिसला आणि आता कपाट पहिले रचून घेते, कारण मी जे आहे ते असंच कोंबलं इकडं तिकडं. ही जी कपाट आहे कालच्या दिवशी ही लावायची राहिली होती, तो पर त्याच्या आधी ना मी सगळं सामान या ठेवून घेतला होता.
आणि इथला मिरर काढला आहे, काढून घेतला इथला मिरर, कारण कपाटीच्या एक्झॅक्ट समोर बेड आहे आणि तसं नको म्हणून मग मी मिरर काढून टाकला. आणि कालच्या दिवशी ना असंच कोंबलं आहे, असंच ठेवून दिलं होतं. तर आता हे सगळं व्यवस्थित सेट करून घ्यावं लागेल, जिथली वस्तू तिथं व्यवस्थित ठेवून द्यावी लागेल. हे बघा, एवढा काल एवढंच पुसून घेतलं आणि ठेवून दिलं होतं. बाकी आता पूर्ण कपाट जे आहे ते पुसून घ्यावं लागेल, कारण सगळीकडं धूळ आहे. हे बघा, तिला आधी स्वच्छ पुसून घ्यावी लागेल. सगळं स्वच्छ पुसून घेते, रचून घेते आणि मग तुम्हाला दाखवते मी पूर्ण सेट केल्यानंतर. तर लांबून दाखवते मी पूर्ण. ही अशी कपाट आहे, स्लायडिंगची बनवली आहे आणि ही 6 बाय 6.5ची कपाट आहे, जी की इथल्या बॉक्समध्ये बसली नसती. हा जो बॉक्स आहे इथून असा, तर त्या बॉक्समध्ये ना ती बसली नसती, कारण तो बॉक्स आहे 4.8 इंच असा आहे, तर प्रॉपर नाही आहे. त्यामुळे काय होतं, प्रॉपर बसत नाही कपाट. ठीक आहे, असू दे, अशीच ठेवेल, काही फरक पडणार नाही एवढा असं पण ठेवली तरी. काल रात्री
मी सगळं जो सामान होता ना पलंगावर पडलेला, घड्या करून मी जी जुनी कपाट होती तिथे मी अर्धा सामान म्हणजे बऱ्यापैकी सामान घडे करून तिथं सगळा ठेवून दिला होता. पण जे हँगिंग वगैरे करून ठेवलेले जे कपडे होते ना ते मी तसेच रात्री तेवढा कप्पा पुसून घेतला आणि तिथे ठेवून दिलं होतं, कारण रात्री बराच उशीर झाला होता आणि काल पूर्ण दिवस कामातच गेला. म्हणजे पूर्ण ते क्लिनिंग करणं, पुढच्या बाल्कनीत कपाट ठेवलं, इकडं कपाट सरकवलं, परत ती जागा सगळी क्लीन करून घेणे, ते कपडे जागेवर ठेवणं, म्हणजे सकाळपासून. आणि रोजची कामं ती असतातच अजून, रोजची स्वयंपाक, रात्रीचा स्वयंपाक, भांडी, कपडे, हे सगळे कामं करून परत ही एक्स्ट्राची कामं करणं फार थकायला होतं. तर रात्री ना स्वयंपाक केली, जेवणं केलं आणि तसंच ठेवलं अजिबात, कारण रात्री ना त्यांना बराच वेळ झाला होता यायला, 9 वाजले त्यांना, म्हणजे 6 वाजताच आले होते ते. त्यांनी कपाट वगैरे फिक्स केलं, पण जी आतली एक जो शेल्फ आहे ना, मध्ये आम्ही एक एक्स्ट्रा पाटी टाकून ठेवली, ते विसरून गेले होते घरी. आणि मिस्टरांनी असंच अट ठेवली होती की तुम्ही ती पाटी लावून द्या तेव्हाच बाकीचं पेमेंट करेल. आम्ही बऱ्यापैकी म्हणजे 80% पेमेंट केलं होतं, 20 राहू दिलं होतं. कारण काय करतात ना, पैसे पूर्ण दिल्यानंतर ते लोक काम करत नाही पूर्ण.
मग ते लावून वगैरे कपाट पूर्ण लावून चालले गेले आणि मग परत रात्री 9 वाजता आले होते. मग ती त्यांनी तेवढं पाटी वगैरे लावून दिली आणि मग रात्री खूप उशीर झाला, कारण सकाळी 5:30पासून उठलेलं असलं की रात्री 9:30 10 वाजले की झोप येते खूप. तर आणि दिवसभर काम केलं तर मग तर जास्तच येते. सगळं ते तसंच ठेवलं आणि रात्री झोपून गेले. आता सकाळी उठल्या उठल्या मग ही सगळं जो पसारा कोंबला होता तो परत बाहेर काढला आणि आता पूर्ण पुसून घ्यायचंय. पुसून घेतलं कारण त्याची पूर्ण धूळ जी होती, कटिंग वगैरे करतात किंवा काय, आणि त्यांनी ती पाटी लावली ना तेव्हा नट्स स्क्रू फिट केले तर परत ते पूर्ण धूळ त्या कपाटीत झाली होती. मी पुसून घेतली होती एकदा, पण त्यांनी ती पाटी लावल्यानंतर ती धूळ परत झाली. असो, तर मग ते आता परत पुसून घेते आणि एवढे सगळे कपडे परत घड्या करून परत आता लावणं म्हणजे पूर्ण दिवस माझा यातच जाईल आणि करणं भाग आहे. तर आज सगळं ते क्लीन करून घेते. आणि मी साईडला ना छान अशी गाणं लावली होती, जुनी गाणे लावली होती की जेणेकरून गाणे ऐकता ऐकता काम पटापट आणि छान होतं, म्हणजे बोर होत नाही काम करताना. आज मिस्टरही नव्हते, ऑफिसला गेले होते, रोनित शाळेत गेलेला होता आणि तो येईल तोपर्यंत तरी क्लिनिंग करून घेते, म्हणजे कसं तो आला की त्यालाही वेळ द्यावा लागतो, त्याचे जेवण वगैरे बाकी सगळं असो आवरून घेते.
संपूर्ण कपाट मी आतनं पुसून घेतलं आहे आणि तुम्हाला आता मी पूर्ण दाखवते कपाट की आतून कशी आहे ती. बाहेरून इथे बघा 2 लाईटं लावलेत त्यांनी. तसं आम्ही त्यांना सांगितलं होतं याची काही फारशी गरज पडणार नाही, पण ते लावली आहेत कधीतरी, ठीक आहे. अजून त्याला कनेक्शन वगैरे दिलं नाही आहे, त्यामुळे ते काही लागणार नाही. आणि स्लायडिंगची कपाट बनवून घेतली आहे. स्लायडिंगची यासाठी कारण ओपन करायची जी असते तिला स्पेस जाते पुढे थोडीशी. आणि इथं बघू शकता बेड आणि कपाटामध्ये फक्त एक 3 फुटाचा अंतर असेल, त्यामुळे मग अजून ओपनची घेतली असती तर कदाचित जागा गेली असती, म्हणून मग स्लायडिंगची बनवून घेतली. असो, तर ओपन केल्यावर एका साईडला जे आहे ते असं आहे, वरती हँग करण्यासाठी आहे. आणि ही जी पाटी आहे ती आम्ही एक्स्ट्रा लावून घेतली आहे. मी आधीच्या कपाट, जुन्या कपाटीत पण दाखवलं होतं तुम्हाला की मी एक एक्स्ट्रा पाटी ठोकून घेतली होती तिथं. तर काय होतं, हँग मी फार कमी करते कपडे, हँगिंगला कमी असतात आणि असे मावतात पण कमी हँग जर केले तर. असंच जर लावलं
असंच जर लावलं तर काय होतं, घडी करून ठेवलं तर जास्त कपडे बसतात, म्हणून मग मी अशी ही एक्स्ट्रा पाटी इथं लावून घेतली आहे. काल रात्री ना त्यांनी जेव्हा कपाट लावलं ना तेव्हा ही पाटी लावली नव्हती, विसरले होते ते. तसं आम्ही त्यांना आधीच सांगितलं होतं, केली होती पण आणायचे विसरले होते. मग रात्री परत 9 वाजता आले आणि त्यांनी परत ही लावली. त्याच्या आधी मी थोडं पुसलं आणि कपडे ठेवले होते आणि परत ते आले, मग ती पाटी लावली, परत मला काढावं लागलं आणि परत पुसून मग असेच कपडे ठेवले होते. असो, तर ह्या एका याच्यात मी 2 कप्पे करून घेतले, म्हणजे एक पाटी लावली म्हणजे वरही ठेवता येईल खालीही ठेवता येतील आणि वाटलं तर वरच्या याच्यात फक्त हँग पण करता येतील. तर हे आहे लॉकर, हे एक आहे आणि इथे पण हे साधंसंच आहे, एवढं काही नाही आहे, लॉक वगैरे नाही आहे त्याला. हे एक आहे लॉकर आणि हे बँगलसाठी आहे. खरं ना तेव्हा एवढं लक्षात येत नाही आपण जेव्हा बनवून घेतो. आता या बँगल्स ठेवल्या आहे आणि त्याच्या खाली जी जागा आहे ती खूप अशी रिकामी आहे. खरं त्याच्यात आपण डबे वगैरे असं बाकीचा सामान ठेवू शकतो, पण बँगल्सच असतात, बऱ्यापैकी असतात. तर मला असं वाटतं ना हे जर अजून 3 खालच्या साईडला लावले असते ना तर बेटर झालं असतं, पण असो आता नाही आहे, तर मग असेच डब्यात वगैरे ठेवावे लागतील. आधीही डब्यात ठेवले होते मी आणि बाकीचे असे वरतीच हँग करून ठेवले होते जुन्या कपाटीत. तर असं डबे वगैरे काही पण सामान तिथं ठेवता येईल. एक हा खालचा कप्पा आहे आणि त्याला पण लॉकर आहे. आम्ही काय त्याच्यात एवढं काही ठेवलं नाही आहे, असंच ठेवलं आहे. लॉक वगैरे करायची अशी फारशी काही गरज नाही आहे याला, पण आहे त्यांनी लॉक दिलं आहे. आणि हा एक खालचा म्हणजे लांबून दाखवते, हे असं आहे एका साईडला. हे मी तुम्ही एका व्हिडिओमध्ये बघितलं असेल, ही जेव्हा मी पहिल्या दिवशी जेव्हा गेले होते गावात कपाट बघण्यासाठी, तर त्याच्यामध्ये ना ही कपाट तुम्ही बघितली असेल, तर त्यामध्ये ही ब्ल्यू कलरची होती आणि अशी सेम डिझाईन होती, पण आम्हाला ब्ल्यूमध्ये बनवायची नव्हती कारण बेड आमचा असाच आहे, या प्लायमध्ये आहे. तर मग आम्ही त्यांना सांगितलं की असंच ब्राऊन कलरचंच घ्या, म्हणजे मॅच होईल, दोघी सेट तयार होतो एक बेड आणि कपाटीचा. तर मग ब्ल्यू काय बनवली नाही. खरं तर आमचा आधी असा विचार होता, जेव्हा आम्ही माझी घर भिंती वॉल बघू शकतो ब्ल्यू कलरची आहे आणि कर्टन पण ब्ल्यू कलर. तर जेव्हा आम्ही बेड बनवला ना तेव्हा एवढं लक्षात आलं नाही ब्ल्यू कलर. त्यांनी जे कलर दाखवले त्यातला मला ब्राऊन हाच आवडला होता, तर त्यात बनवलं. आणि हे जर ब्ल्यू बनवलं असतं तर मग बेड वेगळा आणि कपाट वेगळं असं दिसलं असतं, म्हणून मग मी याच कलरमध्ये बनवलं. पुढे मागे कर्टन चेंज होऊन जातात, त्याचं काही नाही, आणि कलरचं असं काही फारसा फरक पडत नाही. बघून म्हटलं असू दे.
तर मी कपाट हे कसं आता कायम राहील तर याच्यातच बनवलं. तर या साईडचं दाखवते. या साईडला जे बनवून घेतलं आहे ते असं आहे. काय होतं, ड्रेसिंग टेबल असं स्पेशल घ्यावा लागणार नाही असं मी बनवून घेतलं आहे. हे बघा, म्हणजे या साईडला ज्या अर्ध्या याच्यात कपडे हँगिंग करू शकतो, याला पार्टिशन केलं नाही, याच्यात हँगच राहतील पूर्ण एक कप्पा. इथे एक ड्रावर आहे दिलेला आणि खाली दोन असे कप्पे आहेत. आणि हे या साईडला ड्रेसिंग टेबल म्हणून केलं आहे, तर आतच राहील, म्हणजे कवर राहील ड्रेसिंग टेबल. याला असे 4 कप्पे आहेत आणि मिरर आतमध्ये आहे. आम्ही असाच विचार करून घेतला आहे. आणि हे ड्रावर, 2 ड्रावर आहेत. तर हे असं यासाठी घेतलं आहे की मिरर जो आहे तो आतमध्ये राहील आणि डोअर लावला की तो मिरर कवर पण राहील. म्हणजे इथे झोपलो बेड, त्याच्यासमोरच असा इथं बेड आहे, तर मिररचा असा काही फरक पडणार नाही, इथं झोपलो वगैरे असं मिरर कवर राहील म्हणून आतमध्ये घेतला आहे. जर बाहेर घेतला असता तर मग परत तोच प्रॉब्लेम झाला असता, बेडसमोर मिरर नको म्हणून मग आम्ही असा कवरवाला घेतला आहे की जेणेकरून ते कवर राहील, मिरर तयारी पण करता येईल आणि कवर पण राहील. तर हा असा वॉर्डरोब घेतला आहे आणि हा आम्हाला 22,000त पडला आहे. साधा प्लायचा आहे, भारी असा नाही आहे. तर हा 22,000त आम्हाला वॉर्डरोब मिळाला, म्हणजे बनवून घेतला आहे आम्ही. तर आता मी याला पूर्ण आधी रचून घेते, पुसून घेतला आहे. आता आज पूर्ण दिवस मला हेच करायचं आहे, कपडे सॉर्टिंग करायचे, व्यवस्थित ठेवायचे आहेत. आता बघू, पूर्ण वेळ यातच जाणार.
सो आजचा व्लॉग मी इथेच संपवते, कारण सॉर्टिंग वगैरे केलं आहे मी, कपाट पूर्ण लावलं आहे. बाकीचे कपडे आहेत ते प्रेस करून अजून ठेवायचे, तर आता ते कपडेही प्रेस करून घेईल. आणि बराच वेळ झाला आहे, आता 6 वाजलेत. रोनित आत्ता क्लासवरून आला आहे. आणि असंच नाही की फक्त मी कपडे वगैरे रचून ठेवले, कपडे वगैरे सगळे कपाटीत ठेवले. त्यानंतर भांडी राहिली होती माझी, ती भांडी मी आधी आवरून घेतली. कपडे आज भिजत घातले होते, आज सगळे जीन्स वगैरे सगळं धुवायला टाकलेलं होतं. रोनीचे कपडे होते, परत माझे होते, जीन्स यांचे शर्ट वगैरे सगळं होतं, तर ते धुवायला मला बराच वेळ गेला. आज सगळी कामं करता करताना 6 वाजली आहेत आणि आता
हे जर मी तुम्हाला दाखवलं असतं व्हिडिओ फार मोठा झाला असता आणि कपाटीत कसं सामान ठेवलं हेही मी तुम्हाला दाखवेल पुढच्या व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग इथेच संपवते. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जी कपाट मी घेतली आहे ती कशी वाटली तेही नक्की सांगा. बाय. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.